सरपंच होऊन आला हा म्हणतो मला गरकुलचा दिलं नाही तो म्हणतो मला संडासच दिलं नाही त्याचं मिटलं कुठं नाही तर बाया म्हणते आमच्या नळाला पाणीच येत नाही मग तुमचे नळ नाही का काय म्हणजे सरपंच हो पडी पाडाय तुम्ही ते मिटलं कुठं नाही हा म्हणतो तो, तो गरकुलच लई खाली अरे काच काय खायला भेटत भाऊ भेटत नाही अरे ही फक्त गावाची

आणि स्वतः मस्त मऊ मऊ गादीवर बसायचं आणि आम्ही हायच तिकडं नदीचं पाणी व्हायला शांताबाई इड नका तापू दादा मध्ये इकडे या इड काय बोलायचंय ना तुम्हाला इड बसून बोला कुठं दुःखच तुमचं हे तरी मला सांगा हो तुम्ही सरपंच आहे का कोण आहे थोडं नीट भाषेत बोला आहे साहेब कुसरे सरपंच आहे मी साहेब काल मानतो मारुस आहे सरपंचच ना शांताबाई आमचं लक्ष आहे तुमचं शांताबाई आणि जरा खाल्ल्या आवाजात बोला आणि व्यवस्थित बोला नाही तर इष्ट माय वेस्ट यू कॅन गो हा हा आपल्याला नाही चालत नाही चिडचिड करणारी माणसं गोडीत काम होतात त्याचे भांडून काम होत्या काय जरा सरपंच आहे जरा तुमच्या पुढे बैठक तुम्ही सरपंच झाल्यापासून लय फुगले हो फुगले काय काय मी काही काय घेतलंय का गावकीच काहीच खाल्लं नाही नळ बंद होता पाणी बंदच ठेवला तुमचा जर नळ त्याच क्वाक चालू नाही तर तो चालू कसा होईल क्वाक पाणी बदलायचं मग आव... सरपंच तुम्हाला पैसा वरतून एवढा येतो ना मग तुम्ही आम्हाला गोरगरीबाला द्या ना अहो मी तुम्हाला सांगते त्या दिवशी त्या मंगलीच्या संडासात गेले हा गायला बाबा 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 निस्त काचा संडास बांधेल म्हणले काय गोत पैसे ने संडास म्हणस कुसळे सरपंचानी दिलं मला संडास घरात घुसले तर नुसतं काचा सारखी फरची खाली तोंड दिसत होतं म्हण मला सरपंचांनी घरकुल दिलं म्हणजे तुम्ही आख्या बायाला घरकुल दिलं हावशीला दिलं मंगीला दिलं चंदीला दिलं त्या काय केलं म्हणजे त्यांनी माझ्या तेवढं केलं तुमच्यासाठी काय केलं तुमच्यासाठी काय केलं म्हणजे माझं अजून लग्न वय नाही शांताबाई याचा विचार करा त्या बायांनी तेवढं माझ्यासाठी केलं केलं उच नाक ना, ना बोल ती

त्याला म्हणते काय मग तुम्हाला का घाबरले ना तुम्ही म्हणतो म्हणजे म्हणले कवळी ज्या कायमाला या सरपंचा हा तुमच्या मोदीत येईल मग मी त्याच्यासाठी धापळ करीत आले या बाय पावसाळा चालू आहे मा घर गळू राहिले मला तेवढं घरकुल द्या आणि तुम्हाला सांगते तिकडे जाते हा गायायला यायचे त्याच्या ते वावरात तेवढं संडास द्या तुम्हाला घरकुल देतो घरकुल अस भारी देतो तुम्हाला भरपूर मंजूर करून आणतो शांताबाई तुम्हाला तुमच्या तुमच्या माहितीसाठी सांगतो उद्याची उद्या दोन्ही मंजूर तुमचे पार नळ नळ सुद्धा सरपंचा तुम्ही जर लक्ष ठेवलं ना आणि लगेच तुम्हाला सगळं नळ सहित मंजूर हो म्हणजे तुमच्याकडं काय लक्ष ठेवायचं लक्ष सरपंचाच्या भावना ओळखून घ्या बया म्हणजे ते का हाँ? ते ते ऐका बर ते जर तुम्ही मला दिलो दिलं ना सरपंच तुम्ही मला सांगा तुम्ही मला सांगा याच्या आधी बी मी तुमच्याशी बोलायचीच ना अहो तुम्ही माशी बोलायचे बोलायच्या बोलायच्या आता तर काय झालं तुम्हाला दोन चार महिन्या पोहून बोलायच्या बंद झाल्या तुम्ही त्या गाणप्याच्याच मागे लागले शांताबाई जवळ मी त्या गल्लीतून बोलतो चाललो का शांताबाई गानप्या असा मानखणी घालू गल घालू बोलत या मग काय बोलत या काय नाही ते तुम्हाला दोघांनाच माहिती हो सरपंच काही म्हणू नका आव पहिलं तर मी तुमच्यावर किती प्रेम करायचे का तुम्ही पण तू ये ना एकदम शांताबाई बाई तू ये नाई चाल बाई हा आजच्या गावात आपल्या गावचा बाई आहे तू तू नीस ती बोलती नाही तू आतून जाई खोडीची हो सरपंच काय बोलू रा या होती सगळ्यांसाठी केलं पण माझी तळतळ का होती माहितीये का शांताबाई अहो मी सगळ्यांचे नाव घेतो तुम्ही माझ्या काही मी इडून ते नाव वर वर देतो ते मंजूर करून इड आणतो काही चुकत का, का। नाही तुमचं अहो तुम्ही जसे निवडून आले तसं रस्ता नव्हता काय तुम्ही रस्ता केला ला? रस्त्यावर लाईट नव्हती अंधारात आम्ही रात्रीच्या खड्ड्या खुड्यात पडायचो ते माग ती आपली ती ही नाही का चिंगी चिंकी नाही हो ती त्या फशीच्या आई कमली गंगूबाई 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 खड्ड्यात पडली केवढा पाय मोडला तिचा हा, हा? तर तुम्ही तुम्हाला सांगते तुम्ही लाईटी बसावल्या परत्येक घराघरात तुम्ही नळ दिले सगळं तुम्ही तुम्ही ना सरपंच खर चांगले पण फक्त शांतीसाठी काहीतरी करा ना माझ तुमच्यावर प्रेम बा याबा निडून मागवत आज पण आहे आणि उद्या सुद्धा राहील आलो तुमच्या ज्ञान शांत बाई तुम्ही अहो म्हणजे तुम्ही मला ना माझ्यासारखी हुशार बाई आख्या गावात आहे का गावलायचे तरी पूर्वीचे म्हणायचे ज्याची बायको सरपंच त्याचा वाऱ्यावर गेला परपंच तुमचा परपंच वाऱ्यावर जाऊन नका देऊ नाही तुम्हाला सांगते म ऐकशाल का सरपंच साहेब एक काम करा तुम्ही ना गावासाठी करा मी नाही म्हणत नाही बर का पण तुम्ही ना तुमच्यासाठी पण करा तुमचा परपंच कधीच वाऱ्यावर नाही जाणार आलं कळा कधी कधी आणि तुमच्यासाठी जे करशाल ना ते बी थोडस द्या म्हणजे माय परपंच सुरळीत चाल तुमचा परपंच सुरळीत पण पन... गावाची सगळी व्यवस्था चालू बरोबर आहे का नाही काय वाटतं तुम्हाला मी काय चुकीचं बोल नाही नाही तुम्ही चांगलं बोलल पण मला एक बोलायचंय बोला सर। ना सर तुम्ही सुद्धा आहे ना बर का शांताबाई या सरपंचाक लक्ष द्या याला जे काही लागतं ना त्याची जरा हौस करा आईला नाही सरपंच तुमच्या मागच आला तर मग काय म्हणा आख्या आख्या तुम्ही आख्या गावाला घरकुल दिलं आणि आख्या गावाला तुम्ही संडास वाटलं काय काय संडास वाटले ना सगळ्या गावाला अहो बांधून दिले बांधून हा म्हणजे संडास बांधून दिले मम्मी कुठं काय चुकीच संडास वाटले म्हणजे काय हा म्हणजे तुम्ही तो वेगळा अर्थ घेतला का बांधून संडास वाटलं म्हणजे सगळ्या गावाला संडास बांधून दिले आलं का तुम्ही खूप चांगले चांगले होते म्हणून निवडून आले तुम्ही हा बरोबर हो मी मी म्हणून निवडून आलो आम्हीच तुम्हाला काढलं ना कुठं निवडून निवडून आम्ही दिलं तुम्हाला मग आमच्यामुळे तुमचं वर गेलं ना हो काय वर गेल नाव नाव वरती हा तुमचं हा आहे सरपंच सरपंच कोणाच्या तोंडात कुसळे आला सरपंच तुमची टोपी कुसळे सरपंचाचे कुसाले मोठा आमच्या ते कुसाळ्याच गवाते ते ना तेव्हा मी लहानपणी त्याच्यात लोळायचो मग आमचं आज नाव पडलं कुसळे सरपंच हा नाही असू दे असू दे, दे। काही प्रॉब्लेम नाही बरं मग ऐका तुम्ही काउ शांता बाई ला तुम्ही एवढ्यात लई हो

कोणत्याच राहिला खेटून बसत नाही त्यांच्या दोघींचाही ना शाळांचं प्रकरण होत ते मंजूर करून आणलेले तुम्ही कुठं वालशाल एवढे गोरे पान तुम्ही कुठं शेतात जाणारे अहो तुम्ही द्या तर खरी मी शेतात तर काही तुम्ही मला द्या ना संडा द्या घरकुल द्या एखादं प्रकरण आणून काय असेल ते मंजूर करून द्या ऐका मी तुम्हाला सगळे मंजूर करून आणतो हा माग लागेल तुम्हाला काय लागत अपेक्षा तुमची अपेक्षा मला माहिती काय मी भावनेच बुक तुम्ही दुसरं कोणाक नाही तर मग याला पाणी लाव तिला पाणी लाव तिला पाणी लाव मी तुलाच लाई काय पाणी हा काय करील माहिती मी तुलाच लाईन पाणी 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 म्हणजे तुझेच काम करेल गावला आलं ना थोडं दे तुला जास्त दे तू तेवढं दे माल देताबाई दे पण मग आत्ताच्या आत्ता तो जर दिलं का उद्या प्रकरण तो घराचं मंजूर केलं म्हणजे मी आता जर दिलं लगेच उद्या घर मंजूर झालं मला उद्या लगेच घर पण लगेच लगेच या ना तुमच्या चेकवाश असा या लगेच पैसा मग माझ्या कुसाळे सरपंच खरच काम केलं बाई सरपंच का? का काय बोलू राहिले तुम्ही मला इतका आनंद का ते पात्र्याच घर बादा गळत असं तुमच्या सारखा मन का होईल माझ्यावाला मला काय करायचंय तुमचं उद्याचे उद्या प्रकरण मंजूर झालं झालं असं समजा येते हा शांताबाई मला या ना आले हा त्या काय त्याच कोणीच नाही मधी जागा घर पुरते हो तुम्ही मला आत्ता द्या आत्ताच्या आत्ता द्या उद्या तुम्हाला घर लगेच आलं मन झालं ते सांडास संडास बिन सगळं ते मला असं द्यावर का तुम्हाला असं घ्या नाही तर ते इंग्लिश त्या का खातेच ना मग ते असं बसायला चालत देईल ते माई गुडघे थोडे दुखात ह देईल ना संडास असे देतो खाल्लंय देतो वर लय देतो खाल्लं वरलं म्हणजे म्हणजे इंग्लिशही देतो एक साथही देतो म्हणजे ते असं बसायचं आणि खाली बसायचं हा भया मग पण सांगू नका का गावातल्या बायाला तुम्ही सुद्धा म्हणायचं नाही अहो मी कायला म्हणते तो म्हणत तुम्ही म्हणायचं मी काय खर्च केला त्याला मी म्हणाल मा बापाची जमीन ओपली तिकून एक कोटी रुपये भेटले घर बांधलं आणि दोन सांडाच बांधल्या आणि डागडागिनी केले का असे काय चला भाऊ तुम्ही उठा पाहिले चला दमनी दम निघा उठा हो उठा बर सांग ना तुम्ही सुद्धा म्हण नका कशा माहिती चला शाई काय घाम तुमचा इतका गळू राहिलाय सुद्धा इतका घाला मला सवय नाही सरपंच आता तुम्ही सरपंच झाले रुमाल विमाल ठेवी जा शा रुमाल हाये पण तो नेमका दोन ताटला मे म्हणजे एकच रुमाल एकच होता बर असू असू द्या आता एवढा पैसा तुमच्या रुमालाचा सेट घेऊन हा घेतो जाऊ द्या शांताबाई मी खूप दिवसाचा भूक म्हणजे होती भूक लागली होती पण तू ते तुम्ही ना मला मस्त एकदम मोकळं केलं शांताबाई तुम्हाला आता घरकुल म्हणू नका संडास म्हणू नका आणि जे प्रकरण नवीन येईल ते त्याच्यावर सुद्धा तुम्हाला अरेच मला रे लगेच म्हणजे फोन करून कली भया सरपंच पण काही म्हणा तुम्ही द्यावा सारखे हो मग फक्त कोणाला कळता काम नाही बर का मीच कलून नाही द्याला तुम्ही सुद्धा अशी गुमका नाही करायची शांताबाई हा तुम्ही ना अजून मधून फक्त माक लक्ष टाका हा अहो सरपंच हे काय तुमचं बोलणं झालं का अधून मधून लक्ष आता तुम्ही याला एक शब्द तुम्हाला दिला का नाही लगेच दिला दिला मग आता अजून तुम्हाला सांगितले पंधरा दिवस लय वतील हा का मी आले हा ना आयला मग मी जेवढा तुम्ही तेवढा मोकळा होत जाईल हा हा, हा आयला मी लोक उलटे म्हणतील काय करताय हो सरपंच तुम्ही मी बरा बरं मोकळा होतो लोक काय म्हणतील तुम्हाला काय बरुस आहे माहिती जोडी दाखल विचित्र हा कोण काय विचारील कोण काय बर मग तेवढं तुम्ही उद्या झालं घरी गेल्या का तुमच्याकडे कागदपत्र करेल ना पहिले करेल होते ते घेऊन ये ना ग्रामपंचायत मध्ये या उद्या सकाळी झालं तुमचं मंजूर मग काय काम आहे उद्या ते कागदपत्र लागतील सहाय्य करायला लागतील ना काय काम आहे कस काय इच्छा त्या तुम्ही तर येत खरी मग कुठं काही कमी पडला कागद ना मग आपण दोघं बुलट व बसून घेऊन येऊ तुमच्या बुलेट भूमी बसू कामय बर बर येऊ सरपंच तुम्ही दिसतालय वारी पण मी वारी काम आहे भारी काम कच झालं ते आता घरी होत नसेल एवढं घरी होत नसेल तो मानावर आहे ना थोडा जायबंदीच वय मी आईनं निभावला आता तुम्हाला मिची हा? हा या उद्या तेवढी कागद चल चला दर वाजे जाऊन घेतो बरं या हा या। या, या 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 मग का ते म्हणणे घर तेवढं तेवढ लक्षात राहू द्या हा येणं लक्ष सांगायचं सगळं लक्षात ये बरोबर येऊ का हा या शांताबाई शांताबाई अगं नाका तर ना तिकड एको ती तिकडत आहे तिच्या करा तो जाग ना खरा शांताबाय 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 पण जाऊ दे मला सरपंच कुसाळे म्हणत्या पण शांताबाईचं शांता कामच केलं शांताबाई म्हणजे आपलं सामान आहे आता तिलाय ना उद्या गरकुल देतो संडास देतो आणि पुन्हा काही वरून योजना आली का ती पहिली शांताबाईला कळवी तोच चाल आता सरपंच हा चल, घरात चल, मला पाणी बिनी पिऊ दे आणि गावात जाऊ दे